Bigg Boss marathi 5चा show संपलेला आहे आणि काल टॉप 3मध्ये DP दादा, निकी आणि सूरज होते. तर बिग म्हणजे रितेश भाऊनं तिघाच्याही फॅमिलीमधून एका मेंबरला बोलवलं होतं ते कार्ड काढायसाठी. तर निकीची आई, DP दादाची बायको आणि सूरजची बहीण असं आले होते. आणि सूरजच्या बहिणीनं कार्ड ओपन केलेला होता, निकीच्या आईनं केलेला आणि DP दादाच्या बायकोनं केलेला होता. तर निराशा ही DP दादाची झालेली आहे, कारण त्यांना एलिमिनेटेड केलेलं आहे. आणि कल्याणी वहिनी थोड्या नाराज वाटल्या, पण DP दादा खुश होते, कारण त्यांचं स्वप्न होतं की टॉप 5मध्ये जायचं आणि शेवटच्या दिवसापर्यंत टिकून राहायचं. तर ते टॉप 5मध्येही गेले आणि शेवटच्या दिवसापर्यंत टिकून राहिले. त्यामुळं त्यांचं सर्व महाराष्ट्राकडून अभिनंदन. त्यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण झालं. पूर्णच्या पूर्ण दिवस ते बिग बॉसमध्ये राहिलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करा.